आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. आणि हाडांचे तू काड करुनी केले रक्ताचे पाणी. तुझ्यासारखे कष्ट ग आई केले नाही कोणी.
जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, पटामंदी हसू जरी कना माकला, कना माकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाप रे. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
पुण्यात शाहिस्तेखानाला पुरता कोंडला होता. पुरंदरच्या पायथ्याला मिर्झाशी चातुर्याने लढला होता. पुरंदरच्या पायथ्याला मिर्झाशी चातुर्याने लढला होता. आग्र्याला जाऊन खुद्द औरंगजेबाला भिडला होता. आग्र्याला जाऊन खुद्द औरंगजेबाला भिडला होता.
ना भूमीच्या तुकड्यासाठी, ना सोन्याच्या सिंहासनासाठी, माझा शिवबा राजा लढला फक्त रयतेच्या सुखासाठी. फक्त
माझे नाव सुवर्णा अनिल गोरड. मी आता सातव्या वर्गात शिकत आहे. आज मी तुम्हाला मराठी भाषा गौरव दिन च्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. तरी तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. आपला शान मराठी, आपला मान मराठी, आपला शान मराठी, आपला मान मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी.
भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप रूपासारखं जोडा, तुपासारखं रूप रूपासारखं नाव घेते वाट माझी सोडा. साडीला लावला चाप महेश माझा बाप, साडीला लावला चाप महेश माझा बाप. दारात होती जाई अश्विनी माझी आई, दारात होती जाई अश्विनी माझी आई. ताटात होता खाऊ शुभम माझा भाऊ, ताटात होता खाऊ शुभम माझा भाऊ. कपाटात ठेवली चैन अंजली माझी बहीण, कपाटात ठेवली चैन अंजली माझी बहीण. पाण्याला चालली गवळण कावेरी माझी मावळण, पाण्याला चालली गवळण कावेरी माझी मावळण. झूल झुमराचं फुल उंबराचं, कडी ताकाची वडी लाखाची, कडी ताकाची वडी लाखाची. लेक कुणाची आई बापाची, लेक कुणाची आई बापाची. सून कुणाची सासू सासऱ्याची, सून कुणाची सासू सासऱ्यांची. राणी कुणाची भरताळ्याची, राणी कुणाची भरताळाची. नाजूक तेलाच्या साजूक पुऱ्या, चौरण टाकले टाकले पाट. टिमटिम रावा बसले पूजाला, समया लावले 360.
जगण्याचा पाया शब्दांचे इमान, अक्षरांचे रान, शब्दांचे इमान, अक्षरांचे रान, अभंगाचे पान, तुकाराम तुकाराम.
घरी बांधू ग असा ओढा चांगला तर जात तरी मांडू ग बाई, असे जात चांगले तर सोजी तरी दळू ग बाई, अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई. असे
दिसते मले तेव्हा माझी माय हंबरून फन काट्या याचायले माय जाये राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी, इचू काट्या इचू
एक जाणतो मराठी, जाहलो खरेच धन्य मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
पाहतो मराठी, जाणतो मराठी, लाभले भाग्य आम्हास, बोलतो मराठी.
माणसं कशी उन्हात उन्हात जळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काळ्या बापाचं बापाचं हिरवं रान, काळ्या बापाचं बापाचं हिरवं रान.